नमस्कार मित्रांनो, आज हे माझे घोरे पहा, कसे वाटले ते कमेंट करून सांगा. हा जी उभा आहे ना तो खूप पळणार आहे आणि थोडासा जाडीला आहे ना तो बी चांगला आहे. आणि दोन्ही बी दोन दोन दाते आहेत, फक्त दोघांच्या जाती एक गावरान खिलारी आहे आणि एक खिलारी आहे. तर कसा वाटला आमचा घोरा बघा, कसा बघतोय टकमक, व्हिडिओ काढतोय म्हणून तो आपल्याकडे पाहतोय. तर मित्रांनो, आम्ही मुलासारखं यांना जपलो, त्याच्यामुळे यांच्यावर असं बाळसं, तेज आणि ताकद. कसे दिसतात बघा, कमेंट करून सांगा. जपावं लागतं तवाच वासरं असतात मित्र हो. लय शांत, गरीब, पळायला तर सांगूच नका. तांगा बनवलेला आहे यांच्यासाठी स्पेशल हो. तर मित्र हो, हे माझं शेतीबद्दलचं चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पण बैलाचा छंद असेल तर अवश्य हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी घोरे, बैलाचे, शेतीचे विषयाचे सर्व व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला कसं वाटलं काय कमेंट करून सांगा. बघा, माझ्याकडं अजून चार घोरे आहेत, दोन बैल आहेत. मी तो पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. गावरान आहेत. आज पाहतोय तो माझ्याकडे. आता मी थोडं लांबून व्हिडिओ घेतोय ना, त्याला जवळ नाही, कारण मोबाईल साधा असल्यामुळं त्याच्यातमध्ये ते बसत नाहीत. लय गरीब, हा सुद्धा लय गरीब आहे. तर धन्यवाद मित्र हो, करा चॅनलला सपोर्ट.